कॅप लावायची, त्याच्याने माशी जात नाही त्याच्यात, फळमाशी.
त्याचा काय उद्देश?
2 लाखापर्यंत झालंय. आता हे दुसऱ्या वर्ष आहे.
म्हणजे एका वर्षाच्या आत तुम्हाला
दोन दोन वेळेस येतो.
हां हां हो
2 वेळेस बहार येतो आणि तुम्हाला एका वर्षात 2 लाख सरासरी उत्पन्न सहज झालंय. आणि खर्च किती होतो?
हो. खर्च कमी आहे त्याला, एवढा खर्च नाही होत. आणि परत पेरू दिसला म्हणजे परत लावायचीच होत त्याला फॉर्म पिशवी.
नवीन जसे आलं तसं
हा, हे
हा, असं हे
नवीन
असं नवीन.
नवीन फांट्याला परत फुटतो ना पेरू.
बहार आल्यानंतर. नमस्कार आजी, तुमचं नाव सांगा.
मालती सुदाम लासूरकर.
मालती सुदाम लासूरकर यांच्या पेरूच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे आपण. सध्या अकराळे गावामध्ये दिंडोरी तालुक्यामध्ये आलो आहे आणि ह्या ठिकाणी पेरूचं अतिशय मोठ्या प्रमाणावरती लागवड झालं आहे आणि एक ॲश्युअर इन्कम म्हणून पेरूकडे बघतोय. तर आजी, तुम्ही आता सध्या काय काम करता? ह्या पेरूला ही कॅप का घालताय, फोम का लावताय?
फोम लाव, फोम फळमाशी बसू नये म्हणून.
फळमाशी बसू नये आणि
फळाची सुरक्षा आहे ती.
अच्छा, कसं टाकता ताई फोम?
कुठे रबर लावलं का इथे असं आहे, याचे इथे लावायचं.
प्रत्येक फळाला एक फोम
हा, हे प्रत्येक फळाला.
हम्म.
परत ही पिशवी,
आणि त्याच्यावरती ही कॅप का घालताय,
ही पिशवी.
हा कॅप लावायची, त्याच्याने माशी जात नाही त्याच्यात, फळमाशी.
त्याचा काय उद्देश? मित्रांनो, पेरू हे अतिशय नाजूक पीक आहे आणि
फळमाशी जात नाही त्याच्यात, एवढा फरक होता.
अच्छा, जर
पेरू हा सुरक्षित राहतो ते.
आणि कुठलाही डाग रहित आणि कीटकरहित जर पेरू पाहिजे असेल तर फोम आणि फोमवरती पिशवी लावताय आणि ते जेणेकरून पेरूचं फळ अतिशय नाजूक असतं, त्याला जर कीटकानं डंख केला किंवा फळमाशीने डंख केला तर पूर्ण पेरू सडून जाऊ शकतो आणि पूर्ण शेतकऱ्याचं वर्षाचं उत्पन्न लॉस होऊ शकतं.
नाही.
आणि त्याला अवॉइड करण्यासाठी आज आपण बघतोय की आधी फोम लावायचं, त्याच्यानंतर बॅग लावायची. ह्या पावसाळी वातावरणामध्ये फोममध्ये आर्द्रता पकडून काही करपा वगैरे स्पॉट येऊ नये म्हणून देखील त्याचा उपयोग होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फळमाशीला देखील आपण प्रिव्हेंटिव्ह करू शकतो. किती पेरू आहे सगळा आपला?
आमचा 1.5 एकर पेरू आहे.
1 एकर.
1 एकर.
1 एकर. आणि किती वर्ष झाली?
आता हे दुसरं वर्ष.
दुसरं आहे.
मागच्या वर्षी किती मिळालं उत्पन्न तुम्हाला?
भरपूर उत्पन्न मिळालं.
मागच्या वर्षी पण चांगलं भेटलं आम्हाला.
चांगलं म्हणजे
पहिलं म्हणजे 2-3 लाखापर्यंत झालंय बुवा चांगलं.
पहिलं वर्ष
त्यांचे व्हिडिओ काढ. हां,
2 लाखापर्यंत झालंय. आता हे दुसऱ्या वर्ष आहे.
म्हणजे एका वर्षाच्या आत तुम्हाला
दोन दोन वेळेस येतो.
हां हां हो
2 वेळेस बहार येतो. डाळिंब म्हटलं तर 3 वेळेस येतो, पण आपण एकच बहार पकडतो.
हो.
हम्म.
पण पेरूमध्ये मात्र आपण 2 बहार पकडू शकतो एका वर्षामध्ये
हम्म.
दोन बार पकड.
आणि तुम्हाला एका वर्षात 2 लाख सरासरी उत्पन्न सहज झालंय.
हो.
हम्म.
आणि खर्च किती होतो?
खर्च कमी आहे त्याला, एवढा खर्च नाही होत.
तरी द्राक्ष आणि डाळिंबासारखा खर्च खूपच कमी आहे.
द्राक्षापेक्षा कमी आहे त्याला खर्च. हा,
हा, फक्त हे फॉर्म पिशवायला जास्त
द्राक्षामध्ये
फॉर्म पिशवीला जास्त त्रास आहे, मजुरी.
खर्च आणि मजुरी.
मजुरी फक्त काढायलाच ना, आणि
नाही, काढायला आम्ही घरच्या घरी, फक्त फॉर्म आणि पिशवी लावायलाच.
नाही, ही फॉर्म पिशवी लावायला.
ते एक टाईम सीझनला एकदाच येते.
हम्म.
हा, आणि परत पेरू दिसला म्हणजे परत लावायचीच बुवा त्याला फॉर्म पिशवी.
नवीन जसे आलं तसं,
हा, हे
हा, हे असे हे
नवीन
असं नवीन.
नवीन फांट्यांना परत फुटतो ना पेरू.
बाहेर आल्यानंतर.
इथं हे फांटी आहे, इथं पेरू फुटतोय आता, इथं फळ फुटतोय
आता हे बा, हे असं बारीक आहे.
बरं
हा, आणि नंतर असं हे बा, हे फुल हे असं.
आता हे बारीक. याला इथं शेंडा कापला का इथं परत फळ तयार होतं.
हा, परत त्याला अशी फॉर्म पिशवी तयारच ठेवायची.
हे बघा इथं काही फळं आले बघा इथे.
बरोबर, नवीन
हे असे बारीक.
हे अशी बारीक.
ते राहून जातं काही, मग परत चक्कर मारावं लागतो 15 दिवसाला.
हम्म हम्म.
परत चक्कर मारायचा.
Very good. धन्यवाद ताई, धन्यवाद आहे.
धन्यवाद.